सबका मालिक एक आणि श्रद्धा सबुरीचा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या दरबारामध्ये आज श्री रामनवमी या उत्सवाचा जे आहे तर मुख्य दिवस आहे आणि या उत्सवाचा उत्साह आपल्याला साई भक्तांमध्ये आज पाहायला मिळतोय. आपण सध्या साई मंदिर परिसरामध्ये गुरुस्थान जवळ आहोत. देशभरातील जे आलेले साई भक्त आहे, साईबाबांचं दर्शन केल्यानंतर गुरुस्थानचं दर्शन करताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. श्री रामनवमीच्या मुख्य या उत्सवाच्या मुख्य दिवशी दर्शनासाठी साई भक्तांनी एकच गर्दी केलेली आहे आणि देशभरातील विविध ठिकाणाच्या त्याचबरोबर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमधील पालख्या शिर्डीमध्ये दाखल झालेल्या आहे. साईबाबा संस्थानच्या वतीने साई भक्तांच्या सुविधेसाठी सर्व प्रकारच्या व्यवस्था करण्यात आलेल्या आहे. साई भक्तांची सुरक्षेच्या बाबतीत काळजी घेतली जाते आहे. त्याचबरोबर निवास व्यवस्था असेल, प्रसादाची व्यवस्था असेल, सगळी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर साईबाबा संस्थानच्या वतीने साई मंदिर परिसराला आकर्षक अशी रंगीबेरंगी फुलाची सजावट करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एक आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. रात्रीच्या वेळेस या संपूर्ण मंदिर परिसरामध्ये विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. सर्व मंदिर परिसर जे आहे तर उजळून निघतो आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो साई भक्तांची मांदियाळी या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर या श्री रामनवमी उत्सवाचे 3 दिवसीय उत्सव आहे आणि आज या उत्सवाचा मुख्य दिवस आहे. आज सकाळी अर्थातच आज 6 एप्रिल रोजी पहाटे 5:15 वाजता साईबाबांची काकड आरती संपन्न झाली. त्यानंतर 5:45 वाजता अखंड पारायणाची समाप्ती होऊन साईबाबांची पोथी व प्रतिमा मिरवणूक संपन्न झालेली आहे. या मिरवणुकीमध्ये साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याचबरोबर तदर्थ समितीचे अध्यक्ष हे सर्वच सहभागी झाले होते. त्यानंतर साईबाबांचे मंगल स्नान व दर्शन सकाळी 7 वाजता पाद्यपूजा, सकाळी 10 ते 12 या वेळेत हरिभक्त पारायण विक्रम दांडेकर गोरडे यांचा श्री रामजन्म कीर्तन कार्यक्रम जे आहे तर आता संपन्न होत आहे. त्याचबरोबर दुपारी 12:30 वाजता साईबाबांची मध्यान्ह आरती होणार आहे. दुपारी 1 ते 3 या वेळेत आलोक मिश्रा साई आर्ट्स फाउंडेशन दिल्ली यांचा साई भजन कार्यक्रम, दुपारी 3:30 ते 5:30 या वेळेत ती विजय गुजर मुंबई यांचा साई भजन संध्या कार्यक्रम, दुपारी 4 वाजता निशाणाची मिरवणूक, तर सायंकाळी 5 वाजता साईबाबांच्या रथाची गावातून मिरवणूक होणार आहे. 6:30 वाजता रथाची मिरवणूक झाल्यानंतर धूप आरती होईल. तसेच सायंकाळी 7 ते 10 या वेळेत मनोहरजी उदास मुंबई यांचा साई भजन संध्या कार्यक्रम होणार असून याच मुख्य दिवशी जे आहे तर समाधी मंदिर दर्शनासाठी रात्रभर खुले ठेवण्याचा निर्णय साईबाबा संस्थान प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेला आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर आज श्री रामनवमीच्या निमित्ताने साई नामासह शिर्डीमध्ये रामनामाचा गजर आपल्याला ऐकायला मिळतो आणि एकंदरीत संपूर्ण जे देशभरातील आलेले साई भक्त आहे, भाविक आहे, यांच्यामध्ये एक उत्साहाचा आणि आनंदाचा वातावरण आज शिर्डीमध्ये पाहावयास मिळत आहे. Mobin Khan, MY NEWS, Shirdi.
असं भाग्य कधी येईल?